Hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth Ramakrishna Hari. आणि आज आहे सॅटरडे. हो, हा सॅटरडेचा व्हिडिओ आहे, कारण माझे व्हिडिओज लेट पडतात. एक तर पहिली गोष्ट, मी व्हिडिओज छान एडिट वगैरे करून ठेवले होते, पण माहिती नाही ॲपला काय प्रॉब्लेम झाला आहे आणि ते व्हिडिओज मला ते ॲप पूर्ण डिलीट करावं लागलं आणि सगळे व्हिडिओ केले आणि पुन्हा पुन्हा नवीन आणि मला ते व्हिडिओज बनवावे लागले. तर आज सॅटरडे आहे, आमची एक पार्टी आहे, पण त्या पार्टीला जाण्याआधी घरात किती धावपळ आणि किती सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि मग तुम्ही बाहेर जाऊन एन्जॉय करू शकता. जेव्हा पण मी व्हिडिओ फोटो वगैरे टाकते तेव्हा सगळेजण मला म्हणतात, अरे वा, किती छान लाईफ आहे, किती छान एन्जॉय करते. अरे हो, पण त्याच्यामागे जी धावपळ कुठे माहिती आहे कोणाला किती असते. म्हणजे एखादा पुरुष जर बाहेर जात असेल, एखादा मेल जर बाहेर एन्जॉय करायला जात असेल तर त्याला घरचं काही घेणं देणं नसतं. पण एक एखादी बाई जर बाहेर एन्जॉय करायला जात असेल ना, तर तिला घरच्यांचं, त्याच्या तिच्या मागे घरातल्या लोकांचं सगळं करून जावं लागतं. कारण तिला हे माहिती असतं की आपण गेल्यावर आपल्या मागे यांच्यासाठी कोण करणार. तर आपण सगळं करून, म्हणजे ती बाहेर पडण्याआधी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे करून, सगळ्यांसाठी जेवण बनवून, घरातली भांडी, कपडे, ओटा साफ करणं, घर स्वच्छ करणं, या सगळ्या गोष्टी करून मग ती स्वतःचं आवरते आणि बाहेर पडते. तर हे सगळी दिवसभराची धावपळ असते तिच्यामागे की ते एक एक तास जो ती एन्जॉय करते ना, त्याच्यासाठी तो राहिलेले बावीस तास ती मेहनत करत असते. हो, मी बावीस तास म्हणते कारण मधले दोन तास थोडे इकडे तिकडे असू शकतात, पण बावीस तासाची तिची मेहनत असते. कारण ती उठल्यापासून तिला तेच असतं डोक्यात की अरे संध्याकाळी आपल्याला बाहेर जायचं आहे. मग बाहेर जायचं आहे हा नंतरचा विचार असतो. पहिलं बाहेर जाण्याआधी घरात काय काय गोष्टी सेट करायच्यात, काय करायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, घर आवरायचं आहे, मग ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना मग त्यांना रेडी करायचं आहे, त्यांना काय घालायचं. पहिलं तर बाहेर जाताना त्यांची तयारी आधी करावी लागते, मग आमची तयारी असते. <clears throat> नाहीतर माझी मुलगी तर बापरे जीव काढते माझा. म्हणजे मी तुम्हाला म्हण सांगते की मी नेहमी बाहेर जाताना पहिलं तिला रेडी करते आणि मग मी रेडी होते. पण त्याच्यात पण मी रेडी होत असताना तिचं एवढं असतं की आई तू हे केलं मला नाही केलं, आई तू ते केलं मला नाही केलं. म्हणजे तिला आधी तयार करून पण ती सॅटिस्फाईड नसते. <clears throat> मग जर मी तिला सोडून मी जर तयार झाले तर मग तर ती माझं काय करेल विचार करा. तसं. आणि तुम्हाला माहिती आहे, एवढी सगळी धावपळ करून जेव्हा मी तयार होत असते ना, म्हणजे तिला मी तयार करून ऑलरेडी तिला तयार करून बसवलेलं असतं. पण मी जेव्हा तयार होत असते ना तेव्हा ती माझ्या मागे जेव्हा लागत असते ना तेव्हा कोणीसुद्धा तिला घ्यायला येत नाही की यार हिने एवढं दिवसभराचं काम केलेलं आहे, सगळं जिथल्या तिथं केलेलं आहे, फक्त तिला आवरायचं एक दहा मिनटं तिच्यासाठी ती घे काढती आहे, त्याच्यात पण कोणी तिला बघत नाही. आणि हे पण नाही की मी बाहेर जाते तर माझ्यासोबत सानिसा नसते, माझ्यासोबत कंटिन्यू सानिसा असते मी बाहेर जरी गेले तरी. पण ते दहा मिनटं जे आवरण्याचं असतात ना ते सुद्धा साधे मला माझ्यासाठी मिळत नाहीत की ठीक आहे की तिला कोणी बघितले की ये आपण बघ, आईला थोडा वेळ आवरू दे. जोपर्यंत माझी एक्स्ट्रीम लेवलची चिडचिड तिच्यावर होत नाही ना तोपर्यंत तिला कोणी उचलत नाही आणि बाहेर घेऊन जात नाही. आणि हे खूप वाईट असतं, कारण जेव्हा आपण एक आपल्या मुलावर चिडतो ना तर मला नंतर आपल्याला इतकं वाईट वाटतं ना की यार नव्हतं करायला पाहिजे होतं. पण त्यावेळी ते फ्रस्ट्रेशन लेवल असतं, तर अशा वेळी ना घरच्यांनी मला वाटते साथ द्यावी की थोडंसं त्या मुलाला बघणं <clears throat> की ये तुझं आईने आवरलं आहे ना, आता आम्ही तुला बघतो, किंवा चल आपण हे खेळू ते खेळू, तोपर्यंत ती आवरून घेईल. तेवढा तरी स्पेस तुम्ही त्या बाईला द्या ना. आणि वरून हे पण ऐकायला मिळतं की बायकांचं लवकर आवरत नाही. अरे हो, आवरत नाही, पण त्याच्या मागे तर तुम्ही कारणं तर बघा, किती गोष्टी असतात. इवन बाहेर पडताना पण मी जेव्हा पण बघते की आम्ही कुठे सगळे जर फॅमिली बाहेर जात असेल ना तर कोणी घरातल्या लाईट्स बंद करत नाही, खिडक्या बंद करत नाही, दरवाजे बंद करत नाही. स्वतःचं आवरून झालं की दरवाजाच्या बाहेर चप्पल घालून उभे राहतात आणि चालू होतं चल चल चल. अरे हो, ते खिडक्या दरवाजे मी आवरेपर्यंत तुम्ही ॲटलिस्ट ते तर करा ना. खिडक्या बंद करा, दरवाजे बंद करा, लाईट्स बंद करा, गॅसचं गॅसचं रेग्युलेटर बंद करा. हे छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकता ना, आणि त्या बाईला किती मदत होईल आणि तिची बदनामी पण थांबेल की एका बाई म्हणजे बायका लवकर आवरत नाही. तर असं नसतं, बायकांच्या मागे खरंच खूप काम असतं आणि बायकांनी इतकं पटकन कोणीच आवरत नाही. कारण बघायला गेलं तर पुरुषांना काय नुसते कपडे घातले विषय संपला, तसं नसतं. एका बाईच्या मागे तिच्या घ पूर्ण घराची जबाबदारी असते आणि ती पार पाडून ते सगळं जिथल्या तिथे करून मग ती स्वतःच आवरत असते. बरं, आवरताना पण तिच्या मागे हजार गोष्टी असतात. ह समजा कुठे देवाला जायचं आहे, गावाला जायचं आहे, तर बांगड्या घाला रे, हे घाला रे, साडी घाला, नेसा रे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि हे सगळं ती घरातलं आवरून करत असते, त्याच्यामुळे तिला वेळ लागतो. <clears throat> असेल काही, मला हे पण मान्य की काही काही लेडीजला मेकअपला पण वेळ लागतो, लागू शकतो, पण असू दे ना, तेवढाच एक म्हणजे बाहेर जातानाच ती तयार होते. घरात तर तुम्ही बघताच आहे माझा अवतार कसा आहे. <laughs> आणि माझाच काय, सगळ्याच बायकांचा अवतार घरात असताना असाच असतो, कारण खूप कामं मागे असतात, खूप गोष्टी करायच्या असतात.
स्वयंपाक असतं, भांडी आणि ह्याच्यात सगळ्या ह्याच्यामध्ये चांगली कपडे घालून बसलं तर कसं होऊन जाईल ना. तर मग असं सगळं बघा, इथे सगळं स्वयंपाक रेडी आहे. आता ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे आणि थोड्याच वेळात आजच माझे मम्मी पप्पा पण गावाला जाणार आहेत, सो त्यांना खाली ड्रॉप करायला जायचं आहे. तिथून येऊन मला थोडंसं पार्लरमध्ये पण जायचं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. मी पटकन सगळं हे क्लीन करून घेते. छान बऱ्यापैकी सगळं काही क्लीन झालेलं आहे आणि आता फायनल टच चालू आहे, ओट्याचं फायनल टच चालू आहे. <laughs> आणि त्याच्यानंतर आता आम्ही जेवण करणार आहोत आणि मग मी त्या लोकांना कॅब बुक करून देणार आहे. मग ते गावाला निघणार आहेत. आणि आजच माझी पार्टी आणि आजच मी अजूनपर्यंत आयब्रो केलेल्या नाही आहेत, सो मला आयब्रो पण करायला जायचं आहे. <clears throat> खूप गोष्टी आहेत. इथे माझे पप्पा माझ्या मुलीबरोबर थोडंसं खेळतात आहेत. ते काही क्षण मी रेकॉर्ड करून ठेवलेत, कशी मज्जा मज्जा करते ते. तर आता थोड्याच वेळात ते चालले जाणार आहे, तर तिला पण करमत नाही ते गेल्यावरती. तेच काय कोणी पण तिचे जेव्हा बाबाची आजी येते तेव्हा पण असंच असतं. इथे मी हॉल पटापटा उरून घेतला. मी तुम्हाला बोलले ना, एखादी बाई जेव्हा घराच्या बाहेर पडते तेव्हा तिला सगळं जिथल्या तिथे करून जावं लागतं. किचन मी ऑलरेडी आवरून घेतलेलं आहे. आता माझा हॉल सेट करायचं चाललेलं आहे. हॉल आवरून घेतल्यानंतर मी तयार होऊन त्यांना सोडवायला जाणार आहे. आणि थोडं येऊन रेस्ट करायची खूप गरज आहे. गेले काही दिवस झालं माझा घसा खूप प्रमाणात दुखतो आहे आणि काय माहिती तो थांबायलाच तयार नाही आहे. म्हणजे एकदा अँटीबायोटिक घेऊन चालली, नेक्स्ट टाईम जेव्हा डॉक्टरकडे गेले तेव्हा त्यांनी पेन किलर दिली. माहीत नाही पेन किलर का दिली त्यांनी, पण ते पेन किलर खाल्ल्यापुरती ती तेवढ्यापुरतीच माझा घसा दुखायचं थांबतं, परत दुखायला चालू होतं. तर तसंच ते मी अंगावर काढत हे काम चालूच आहे माझं. आता बघूयात मंडेला एकदा डॉक्टरांना भेटून घेते, कारण आता दोन दिवस तर सॅटर्डे संडे हॉस्पिटल बंद असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे गाडी नसते, सो मला <clears throat> without गाडी कुठे जाता येत नाही. प्लस सानिसाला मी घेऊन हॉस्पिटलमध्ये शक्यतो जात नाही. ती स्कूलला गेल्यावरतीच मी हॉस्पिटलमध्ये जाते, कारण बऱ्याच प्रकारचे लोकं असतात, सो मी अवॉइड करते. इथे मी मम्मी पप्पांसोबत एक छोटीशी रील काढून घेतली आणि छान अशी रील झाल्यानंतर मी त्यांना खाली सोडवायला गेले. इकडे मी त्यांना सोडवून परत तिथं सोडवायला चालले, तर सोडवून परत येऊन स्कार्फ घेऊन मी परत माझे आयब्रोज करायला गेले. इकडे आयब्रोज वगैरे करून घे करायला निघाले होते मी. तर असा काहीसा माझा दिवस होता आजचा. याच्यानंतर येऊन थोडासा आराम करून मी परत आम्ही रेडी होणार आहे जाण्यासाठी. माहिती नाही किती वेळ मिळेल आराम करायला, कारण आत्ता ऑलमोस्ट एक वाजत आलेला आहे. तर इथे बघा, हे आहे आमचं पार्टीचं लोकेशन. तर छान आम्ही असं छान लोकेशन होतं, सगळं काही सुंदर होतं आणि छान आम्ही एन्जॉय केला. तर इथं पुढे मी म्युझिक लावते थोडा वेळ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Graffiti on the walls paint the struggle and climb. The clock keeps spinning, but I'm owning my time. Words like puzzle pieces fitting tight in the rhyme. Snares punch louder than the city's own chime. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Street lights flicker on this endless trail. Each corner whispers a hero or fail. Smooth flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveiled. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light.